नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्व सामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राष्ट्रीय banjara परिषदेच्या महिला पदाधिकारी संजय देशमुखांच्या प्रचारासाठी उशिरा रात्रीपर्यंत प्रचारासाठी गावखेड्यात, तर किसनरावांच्या आदेशाने संजय देशमुखांचा प्रचार एकदम जोमात.
जय शिव जय शिवाजी.
जय भवानी, किसन भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ में हैं.
संजय भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो, जय भवानी, जय भवानी, jaymaharashtra, जय सेवालाल.
हम तुम्हारे साथ में हैं. जय शिवाजी, जय शिवाजी.
सविस्तर वृत्त. राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांना जाहीर पाठिंबा दिल्याने राष्ट्रीय banjara परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. संपूर्ण यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ राष्ट्रीय banjara परिषदेचे पदाधिकारी पिंजून काढत आहेत. त्यात राष्ट्रीय banjara परिषदेच्या राज्य संघटिका पुष्पा जाधव यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ वाशिम मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रत्यक्ष प्रचार चालविलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत निर्मला आडेसह राष्ट्रीय banjara परिषदेच्या महिला पदाधिकारी आणि शिवसेना उबाठा गटाच्या मंदा गुडदे, पवन जयस्वाल हे आहेत. रात्री उशिरापर्यंत घरोघरी जाऊन डमी पत्रिका देत किसनभाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, gor धर्म की जय, गोर धर्मपीठ की जय, संजय देशमुखांचा विजय असो अशा घोषणा देत असल्याचे दिसते. रात्री उशिरापर्यंत कसोटीने प्रचार करत असल्याने खरोखर पुष्पा जाधव व सहकाऱ्यांचे परिश्रम पाहून उमेदवारांचा विजय निश्चित आहे असे मत पवन जयस्वाल यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक किसनराव राठोड यांनी आदेश दिल्याने राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते संजय देशमुख यांना एक लाख मतांनी निवडून आणण्यासाठी कसोटीने कामाला लागले आहेत.